आज माझा विजय होत असताना या मतदार संघातून सुनील तटकरेचा पराभव झालेला आहे. महेंद्र थोरवे. कर्जत मतदारसंघातली निवडणूक माझ्या निष्ठावंत शिवसैनिकांनी, भारतीय जनता पार्टी असेल, RPI असेल, प्रत्येक कार्यकर्त्यांनी निकरीने झुंज दिली होती म्हणून हा ऐतिहासिक विजय प्राप्त झालेला आहे. जे अदृश्य शक्ती माझ्या विरोधात काम करत होती, मला पडण्याचा डाव मांडला होता, तो डाव निष्ठावंत शिवसैनिकांनी उधळून लावला. आज माझा विजय होत असताना या मतदारसंघातून सुनील तटकरेचा पराभव झालेला आहे, असे वक्तव्य राष्ट्रवादीचे अजित पवार गटाचे बंडखोर सुनील तटकरे यांचे समर्थक अपक्ष उमेदवार सुधाकर घारे यांचा पराभव केल्यानंतर महेंद्र थोरवे बोलत होते.
आज कर्जत मतदारसंघाची ही निवडणूक ही खऱ्या अर्थाने माझ्या निष्ठावंत शिवसैनिकांनी आणि भारतीय जनता पार्टी असेल, RPI असेल, या प्रत्येक कार्यकर्त्याने निकरीने झुंज दिलेली होती आणि म्हणून आपल्याला आज हा ऐतिहासिक विजय या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. आपण सारेजण पाहताय की जी अदृश्य शक्ती माझ्या विरोधात काम करत होती ती अलायन्स मधून असल्यामुळे त्यांनी ह्या पद्धतीनं मला पाडण्याचा डाव मांडलेला होता, परंतु तो डाव निष्ठावंत शिवसैनिकांनी उचलून लावलेला आहे. आज माझा विजय होत असताना या मतदारसंघातून सुनील तटकरेचा पराभव झालेला आहे.